मी सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेन, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर, जय श्रीराम, जय जय श्रीराम. राम मंदिर भव्य दिव्य बांधलं, पहिलं तिकडे दर्शन घेऊन तिकडे आलं. आजच्या अंबरनाथ शिवमंदिर विकास परिसर उपस्थित आदरणीय गोविंदगिरी महाराज, पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि या कार्यक्रमाचे संयोजक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार बालाजी किनीकर, किसन कतोरे, कुमार ऐलानी, रवींद्र पाठक, अरविंद वाळेकर, संजय मोरे, नरेश म्हस्के, गोपाळ लांडगे, गुलाबराव करंजुले. काय वेळ कमी आहे, कार्यक्रम बघायचा ना आपल्याला, त्यामुळे सुनील चौधरी, सगळेच, मनीषाताई आणि सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व आज शिवप्रेमी, शिवभक्त आणि रामभक्त बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे अतिशय भव्य दिव्य असे आज उपक्रमांचे भूमिपूजन झालेली आहे. खरं म्हणजे याच्यानंतर आता शिवमंदिर आर्ट फेस्टिवल होणार आहे. स्वामीजी, आता तो कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर शिवमंदिर विकास याचं भूमिपूजन तुमच्या शुभ हस्ते झालं. मी अंबरनाथ वासियांच्या वतीने तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. कारण राम मंदिर राम जन्मभूमी ट्रस्टचे स्वामीजी कोषाध्यक्ष आहेत. अतिशय महत्त्वाची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि राम मंदिर प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा सोहळा यासाठी आपल्या देशाच्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जे अनुष्ठान ठेवलं होतं, जे व्रत ठेवलं होतं, ते पाणी देऊन सोडवण्याचं काम गोविंद देवगिरी महाराजांनी केलेलं आहे.
ज्यांनी देशाचं नाव जगभरात मोठं केलं त्या आदरणीय मोदी साहेबांनी करोडो रामभक्तांचं स्वप्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न राम मंदिर अयोध्येमध्ये बांधण्याचं काम केल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज इथं भव्य दिव्य असं जे प्राचीन शिवमंदिर आहे त्याचा विकास होतोय. मी मगाशी स्वामीजींना सांगितलं, पूर्वीची परिस्थिती फार अतिशय बिकट होती, नाक धरून देखील जाता येत नव्हतं. पण आज मला जेव्हा नगरविकास मंत्री होतो तेव्हा सांगितलं या सर्व मंडळींनी, खासदार आणि त्यांच्या सर्व टीमने, तेव्हा मी जेव्हा लागले तेवढे पैसे दिले आणि म्हणून हा प्रकल्प पुढे आला. आता 150 कोटी रुपयाचा हा प्रकल्प भव्य दिव्य असा होईल. आणि खऱ्या अर्थाने आज अंबरनाथ शिवमंदिर हे प्राचीन मंदिर आहे. जसं आता या मंदिराबरोबर याच्या विकासाबरोबर अनेक आपण पाहिलं विकास प्रकल्प या ठिकाणी होत आहेत. अद्ययावत UPMPSC centre, Pandit Jawaharlal Nehru उद्यान, एकात्मिक घन कचरा प्रकल्प, शूटिंग रेंज, नवीन प्रशासकीय इमारत, शिवप्रेरणा ग्रंथालय, रात्र निवारा केंद्र, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय, चांगलं अद्ययावत नाट्यगृह, ग्रीन सिटी येथील हॉस्पिटल, सुसज्ज अग्निशमन केंद्र आणि आमदारांनी आपल्या मेडिकल कॉलेज मंजूर केले ते मेडिकल कॉलेज, हे सगळं आज पूर्वी जर पाहिलं 8-10 वर्षापूर्वी रस्ते खड्डेमय होते, रस्ता खड्ड्यात आहे का खड्डा रस्त्यात आहे हे समजत नव्हतं. परंतु मला अभिमान आहे की हे रस्ते सगळे जवळपास कॉन्क्रीटचे करण्याचं काम खासदार, आमदार आणि त्यांच्या टीमने केलंय. पैसे मी दिलेले आहेत आणि अजून लागणार आहे म्हणाले. खरं म्हणजे विकासाला पुढे घेऊन जाणारं सरकार आहे हे, तुमचं सर्वसामान्यांचं सरकार आहे हे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, युवकांचं, तरुणांचं आणि ज्येष्ठांचं आपलं हे सरकार आहे. आणि मी म्हणून मगाशी म्हटलं की आपले सूत्रसंचालक म्हणत होते स्वामीजींचं भाषण अगोदर ठेवा. मी म्हणालो नाही, माझं भाषण अगोदर, स्वामीजींचं शेवटी. कारण राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान महत्वाचं आहे. यांच्याच आशीर्वादाने आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना बळ मिळतं, प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि म्हणून आपण चांगलं काम करू शकतो. आणि म्हणून आज इथं गेल्या 7-8 वर्षापासून आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय ख्यातीचे कलावंत फक्त मुंबई ठाण्यात यायचे, परंतु खासदारांनी त्यांना या अंबरनाथ सारख्या छोट्या शहरामध्ये आणायचं काम चालू केलं आणि शिवमंदिर आर्ट फेस्टिवल सुरू झाला. स्वामीजी, एवढे माणसं इथं बसले तेवढेच बाहेर आहेत, स्क्रीनवर पाहत आहेत. मला वाटतं एक मोठं मैदान कुठंतरी बनवा, बरोबर ना? आणि त्यासाठी काय पैसे लागतील ते मी देतो. खरं म्हणजे शिवमंदिर हे एक तीर्थस्थळ व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं काम आज सुरू आहे. आज लोक सांगतात चलो अमरनाथ, चलो अमरनाथ, तसं आता भविष्यात चलो अमरनाथ बरोबर चलो अंबरनाथ असंही म्हणतील, कारण तुम्ही याची उंची वाढवली आहे.